जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान होणे विमा कंपनीकडून दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपये देण्यास टाळाटाळ केली जात होती. लोकप्रतिनिधीसह शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर मित्रांनो, जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी विमा कंपनीचे बँक खाते गोठविण्याची कारवाई केली होती. या कारवाईच्या धसक्याने विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी थेट जिल्हाधिकारी ओंबासे यांना आठ जानेवारी रोजी भेट देऊन दोनशे बत्तीस कोटी रुपये देण्याची लेखी हमी दिली. त्यावर अठ्ठावीस जानेवारीपूर्वी ही रक्कम शेतकऱ्यांना देण्यात देण्यात यावी अशी माहितीही कंपनीला आदेशित केलेली आहे. तर मित्रांनो, सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. पण हे अपडेट कुठल्या जिल्ह्यातील आहे आणि कोणत्या शेतकरी बांधवासंबंधीचं हे अपडेट आहे, सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. पण अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका. मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये सोयाबीन पिकाच्या नुकसानीबाबत सत्त्याण्णव टक्के पूर्वसूचना क्रॉप कॅलेंडरनुसार म्हणजेच पंधरा ऑक्टोबरपूर्वी प्राप्त झाले असल्याने मार्गदर्शक सूचनेतील मुद्दा क्रमांक एकवीस पाच दहा लागू होत नाही. त्यामुळे विमा कंपनीने पन्नास पन्नास भारांक न लावता पंचनाम्यातील नमूद नुकसानीचे क्षेत्र व नुकसानीची टक्केवारी भरपाई वितरित करावे आदेश विमा कंपनीला जिल्हास्तरीय तक्रार निवारण समिती, विभागस्तरीय तक्रार निवारण समिती, राज्यस्तरीय तांत्रिक सल्लागार समितीने दिले होते. मात्र विमा कंपनीने या आदेशाचे पालन केले नाही. हक्का शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे देण्यास विमा कंपनी चालढकल करीत असल्याचे लक्षात आल्यानंतर लोकप्रतिनिधीसह शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठपुरावा केला. यानंतर जिल्हाधिकारी डॉक्टर ओंबासे यांनी भारतीय कृषी विमा कंपनी कंपनीच्या विरोधात महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टनुसार वसुलीची कारवाई प्रस्तावित करून कंपनीचे बँक खाते गोठवले. या कारवाईने धास्तावलेल्या विमा कंपनीचे अधिकारी रमेश लोहिया, दिलीप लांडगे, मच्छिंद्र सावंत यांनी आठ जानेवारी रोजी जिल्हाधिकारी डॉक्टर ओंबासे यांना सक्षम भेट घेतली. वसुलीच्या प्रस्तावित करण्यात आलेल्या शेतकऱ्यांना वितरित करण्यास विमा कंपनी तयार आहे असेही लेखी पत्र दिले आहे. तसेच प्रस्तावित कारवाई परत घेण्याची विनंती. यानंतर जिल्हाधिकारी डॉक्टर ओंबासे यांनी विमा कंपनीच्या अधिकाऱ्यासोबत जिल्हास्तरीय समितीची बैठक घेतली. यावेळी त्यांनी अठ्ठावीस जानेवारीपूर्वीच ही रक्कम वितरित करावी असे आदेश विमा कंपनी अधिकाऱ्यांना दिले. त्यामुळे शेतकऱ्यांचे हक्के हक्काचे पैसे मिळण्याचा आता मार्ग मोकळा झालेला आहे आणि सविस्तर अपडेट आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, खरीप दोन हजार बावीस शेतकऱ्यांचे दोनशे बत्तीस कोटी रुपये देण्याची लेखी हमी, बँक खाते गोठविताच पीक विमा कंपनी ताळ्यावर. तर अठ्ठावीस जानेवारीची डेडलाईन दिलेले वसुलीच्या दोनशे चौऱ्याण्णव पॉईंट आठ कोटीपैकी बारा कोटी रुपये हे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत वितरित करण्यात आलेले आहेत. विमा हप्त्याचे पन्नास कोटी रुपये अद्याप विमा कंपनीला मिळालेले नाहीत. त्यामुळे उर्वरित दोनशे बत्तीस कोटी रुपये अठ्ठावीस जानेवारी वितरित करण्यात यावे असे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर ओंबासे यांनी त्यास विमा कंपनीस विमा कंपनीने सहमती दर्शवलेली आहे. तर पन्नास कोटी ही लगेचच देऊ. विमा कंपनीला हप्त्याचे पन्नास कोटी प्राप्त झाल्यानंतर लागलीच वितरित केले जातील असे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. दरम्यान विमा कंपनी विहित मुदतीत पैसे न दिल्यास महसुली वसुलीची कारवाई अनुसरण्याच्या अधीन राहून कंपनी विरोधात प्रस्तावित कर करण्यात आलेली कारवाई स्थगित करण्यात येते असल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर ओंबासे म्हणाले. अठ्ठावीस जानेवारीपूर्वी दोनशे बत्तीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावेत असेही त्यांनी यावेळी आदेशित केले आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, हे जे अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठीचं हे अपडेट आहे आणि अठ्ठावीस जानेवारी पूर्वीच त्यांना खरीप दोन हजार बावीसचा पी दोनशे बत्तीस कोटी रुपये देण्याची हमी पीक विमा कंपनीने घेतली आहे आणि लवकरच म्हणजे अठ्ठावीस जानेवारी पूर्वीच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम निश्चित जमा होईल अशी आशा करतो. तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.